आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी खळबळजनक विधान केलंय. कार्यकर्त्यांचे मोबाईल सर्व्हेलन्सवर टाकलेत, तसंच भंडाऱ्यातील सर्व व्हॉट्सअप ग्रुपही सर्व्हेलन्सवर टाकलेत, असं वक्तव्य बावनकुळे यांनी केलंय. तर एक चुकीचं बटन पुढची पाच वर्ष सत्यानाश करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. तिकीट न मिळाल्याच्या रागामध्ये आपण खडा तमाशा उभा करतो, माता मात्र आता कार्यकर्त्यांनी बंडखोरी केली तर नेत्यांची दारं बंद होतील, असा स्पष्टपणे इशाराच बावनकुळे यांनी दिलाय.
पण बंधूंनो, एक चुकीचे बटन पुढचे पाच वर्ष भंडारा शहराला सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. या भंडारा शहराला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आवेशामध्ये तिकीट न भेटल्याच्या रागामध्ये आपण आपण त्या ठिकाणी जो खडा तमाशा उभा करतो, पण एक चुकीचं मत तुम्ही केलेली एक बंडखोरी ही पक्षाला किती नुकसान करेल. एक नगरपालिकेने कमी जास्त होणार नाही, पण Devendra Fadnavis सरकारचा, मोदी सरकारच्या योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. सत्तावीस ऑक्टोबरला वरळीच्या डोममध्ये हा मेळावा पार पडणार आहे. निर्धार मेळाव्यामध्ये संकल्प विजयाचा, मुंबई जिंकण्याचा असा नारा ठाकरेंच्या शिवसेनेकडून दिला जाणार आहे. स्वतः Uddhav Thackeray या मेळाव्याला मार्गदर्शन करतील. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मेळाव्याचं पोस्टरही जाहीर करण्यात आलंय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या पाठोपाठ आता भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. मुंबईतल्या सिल्वर ओक निवासस्थानी झालेल्या या भेटीमध्ये सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. एमसीएच्या निवडणुकीसाठी गाठीभेटी वाढल्याची चर्चा आहे. येत्या डिसेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुका पार पडणार आहेत. या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते. तब्बल चोवीस वर्षांनी उद्धव आणि Raj Thackeray आणि जय जयवंती भावंड आणि त्यांचं कुटुंब एकाच छताखाली आलेलं पाहायला मिळालंय. जय जयवंती या Raj ठाकरेंच्या भगिनी आहेत. ठाकरे बंधूंनी जय जयवंती यांच्या निवासस्थानी भाऊबीज साजरी केली आहे. यावेळी Raj ठाकरेंचं अवघं कुटुंब आणि उद्धव ठाकरेंचंही संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं. तब्बल साडेतीन तास हे कौटुंबिक जिव्हाळ्याचे क्षण रंगलेले पाहायला मिळाले. यावेळी ठाकरे घराण्याची नेक्स्ट जनरेशन अर्थात आदित्य ठाकरे, तेजस, अमित आणि उर्वशी हजर होते. त्यामुळे ठाकरे घराण्याची कौटुंबिक एकी राजकीय ऐक्याच्या दिशेने पडलेलं मोठं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणावं लागेल. त्यामुळे येत्या निवडणुकांमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकीची केवळ औपचारिक घोषणा बाकी असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगतीये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनावर बंदी घाला अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी केली आहे.
देशाच्या समता, समानता, बंधुत्व याला याचा धोका आहे आणि याला आंबेडकरी कार्यकर्ते त्याचमुळे आर एस एसला विरोध करत असतात.
त्यामुळे महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, आम्ही आपणास मागणी करत आहे की राज्यामध्ये आर एस एसच्या पथसंचलनास बंदी आणावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपणास करत आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही राष्ट्रभक्ती, समाजसेवा आणि राष्ट्र निर्माण यासाठी कार्य करणारी देशातली प्रमुख संस्था आहे. या संस्थेवर बंदी घालण्याची मागणी करणारे लोक मूर्ख आणि राष्ट्रद्रोही आहेत, अशी जोरदार टीका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देशामध्ये राष्ट्रभावना निर्माण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्पनेमध्ये संघाची विचारधारा प्रतिबिंबित होते. त्यामुळे जो कोणी संघावर बंदी घालण्याचा विचार करतो तो खरं तर राष्ट्रद्रोही आहे, असंही बावनकुळे यांनी म्हटलंय.
जो संघ आज आपल्या देशामध्ये काम करतो त्याच्यावर बंदी आणण्याचं जे असे करतात आहे हे खरं तर मूर्खच लोक आहेत. यांना केवळ केवळ त्या ठिकाणी राष्ट्रहित, राष्ट्रभावना काही नाही, राष्ट्रद्रोहाचा विचार करणारे लोक आहेत. राष्ट्रीय स्वयंसंघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी आणण्याचा विचार करतात, पत्र येतात, ते राष्ट्रविरोधी लोक असे समजतात.
गेल्या काही दिवसांपासून गोपीनाथ मुंडेंचे राजकीय वारसदार कोण यावरून सातत्याने चर्चा सुरू आहेत. बीडमध्ये झालेल्या ओबीसींच्या महाएल्गार सभेमध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारस हे धनंजय मुंडेच असल्याचं विधान केलं होतं. तसंच वारसदार हा पोटचा नसून विचारांचा असतो असं धनंजय मुंडेंच्या घटस्फोटित पत्नी करुणा शर्मा म्हणाल्या होत्या. त्यावरून राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. दरम्यान अनेक वर्षांनंतर पुन्हा एकदा आलेल्या मुंडे एकत्र आलेल्या मुंडे भाऊ भगिनींमध्ये मिठाचा खडा टाकू नका असा सल्ला प्रकाश महाजन यांनी भुजबळांना दिलाय. पंकजा मुंडेंना जनतेनं गोपीनाथ मुंडेंचं वारसदार केल्याचं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय.
आमचा धनंजय त्या दिवशी म्हणाला, त्या काय नाव तटकरेना, मला काहीतरी काम द्या. मला कोणीतरी सांगितलं, धनंजय असं म्हणाला. मी धनंजयला म्हणालो, अरे बाकीचं तर काम मी तुला देऊ शकत नाही, पण हे गोर गरीब लाखो लोक आशेनं बघतायत, गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार, हे काम तुम्ही घ्या.
गोपीनाथरावचा वारस म्हणून लोक तिच्याकडे पाहत आहेत आणि तुम्ही तिथे बीडमधून हे वक्तव्य करता. आज बहिणी भावाचं सख्य खूप चांगली गोष्ट आहे. हे सख्य यावत चंद्र दिवो करू राहावं असं माझं मत आहे. बहीण भाऊ एकत्र असले पाहिजे. तुम्हाला याच्यात मिठाचा खडा टाकायचा आहे.
दरम्यान या प्रकरणावरून Manoj Jarange यांनी भुजबळांना प्रत्युत्तर दिलंय. छगन भुजबळांनी संस्कारहीन वागू नये, तसंच मुंडे कुटुंबाला हिणवायचं आहे का असा सवाल जरांगे यांनी भुजबळांना उपस्थित केलाय.
त्यांच्या समाजात लोकांना कळत नाही का? का नुसतं बोलायचंच कळतं फक्त? राज्यात देशात दबदबा निर्माण केला, त्या माणसाला कितीतरी वेळेस खाली मान घालून चालावं लागलं. खऱ्या वारसाला कळत नाही काही, तरी ते खरा वारसा त्या सगळेच हिंडतो. काय बोलावं आपल्यासारख्याने? खऱ्या वारशाने खऱ्यासारखे असले बाजूसारखे पाहिजे. चल हट बाजूला.
धनंजय मुंडेंनीच मुंडे घराण्यामध्ये दरी निर्माण केली अशी टीका Manoj Jarange यांनी केली आहे. तर पंकजा मुंडेच गोपीनाथ मुंडेंच्या खऱ्या वारसदार हे म्हणण्याची गरज नाही, पंकजा मुंडे वारसदार नाही तर मग वारसदार कोण असा सवालही Manoj Jarange यांनी केला आहे.
आपल्याला आपल्या जातीला उंचीवर नेणार आहे माणसाच्या पोरीला खऱ्या वारसाला टोचणी दिली जाते, संगत राहते, टोचून बोललं जातं, हिनवलं जातं, हे कळत नाही का त्यांच्या यांना? त्यांच्या दरी निर्माण व्हायला लागली, तो करायला लागला, हे कळत नाही का? दरी तर त्यांनीच निर्माण केली ना.
अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या कर्जत तालुक्यामधल्या राजकीय समीकरणांना वेग आलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या निवासस्थानी भाजप आमदार राम शिंदेंनी भेट दिल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. नुकताच सात वर्ष जिल्हाध्यक्षपद सांभाळल्यानंतर फाळके यांनी तडकाफडकी राजीनामा दिला होता. त्यानंतर थेट राम शिंदे त्यांच्या घरी पोहोचल्यानं विरोधक एकत्र आल्याच्या चर्चांना ऊत आलाय. जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आता या घडामोडींमुळे रोहित पवारांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न तर नाहीये ना, असा सवाल राजकीय वर्तुळामध्ये उपस्थित केला जातोय. पुण्यामधल्या शनिवार वाड्यावरून सुरू असलेले वाद काही संपताना दिसत नाहीयेत. नमाज पठणाचा वाद सुरू असतानाच ठाकरेंच्या शिवसेनेकडूनही शनिवार वाड्यामध्ये आंदोलन करण्यात आलंय. मात्र आंदोलनाचं कारण नमाज पठण किंवा मजार नाहीये, तर नानासाहेब पेशव्यांची समाधी होतं. शनिवार वाड्याचे मालक नानासाहेब पेशव्यांच्या समाधीकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आलाय. भाजपचा फक्त प्रॉपर्टीवर डोळा असल्याचा आरोप करत ठाकरेंच्या शिवसेनेकडून नानासाहेब पेशव्यांच्या समाधीवर दुग्धाभिषेक करण्यात आलाय. तर शनिवारवाडा ज्यांनी बांधला त्यांची अवहेलना सहन करणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
त्या समाधीचा आज झालेलं जे प्रकार आहे, दुरावस्था आहे, ही दुरावस्था शंभर नगरसेवकांच्या भारतीय जनता पार्टीला, केंद्रीय मंत्र्यांना, खासदारांना हे दिसत नाही का? त्याच्याकरता आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या समाधीला आम्ही दुग्धाभिषेक घातला आहे.
नागपुरात पत्रकारांशी मारलेल्या अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्र्यांनी शक्तीपीठ महामार्गावर भाष्य केलंय. शक्तीपीठ महामार्गाच्या मार्गामध्ये बदल होऊ शकतो अशी मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरमध्ये बदल अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. शक्तीपीठ महामार्गाला विरोधी पक्षातील नेत्यांसह कोल्हापूर आणि परिसरातील काही नागरिकांनी विरोध केला होता. दिवाळी निमित्तानं नागपूरमधल्या रामगिरी या शासकीय निवासस्थानी पत्रकारांशी फडणवीसांनी अनौपचारिक संवाद साधताना ही माहिती दिली आहे.
दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा धुळफेक करण्याचा प्रयत्न आहे अशी टीका काँग्रेसचे आमदार सतेज पाटलांनी केली आहे. तसंच शक्तीपीठ महामार्गाला केवळ तीन जिल्ह्यांमधून विरोध नाहीये तर बारा जिल्ह्यांमधून विरोध होतोय असे सतेज पाटील म्हणतायत. तर मुख्यमंत्र्यांनी अनावश्यक शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणीही सतेज पाटलांनी केली आहे.
आमची भूमिका शक्तिपीठ महामार्ग हा गरज नसलेला महामार्ग आहे, तो पूर्णपणे रद्द केला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. अर्धा रद्द करणार या अर्धा बदलणार किंवा सांगली कोल्हापूर सोलापूरचा फेरविचार करू असं अनौपचारिकता म्हणणे याचा अर्थ पन्नास टक्के गरज नाही हे सिद्ध होते.
शक्तीपीठ हा कर्जाच्या खाईमध्ये लोटणारा महामार्ग असल्याची टीका शेतकरी नेते राजू शेट्टींनी केली आहे. तर अनावश्यक शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणीही राजू शेट्टींनी केली आहे.
त्याला समांतर असणारा रस्ता पूर्ण क्षमतेनं वापरला जात नाही आहे. महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत लोटणारा हा रस्ता आहे, त्याची काही गरज नाही आहे. त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय, त्यामुळे एकतर हा रस्ताच रद्द केला पाहिजे असं बाराच्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं ठाम मत आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आर एस एसच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. मात्र या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. मात्र मोर्चा काढण्यावर वंचित ठाम असून आपण स्वतः या मोर्चामध्ये सहभागी होणार अशी माहिती सुजात आंबेडकरांनी दिली आहे.
माझं ह्याच्याबद्दल नुसतं एकच म्हणायचं आहे, मोर्चाची परवानगी येवो का न येवो, मोर्चा तर निघणार आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सगळे राज्याचे पदाधिकारी तसंच राष्ट्रीय लेवलचे पदाधिकारी, सगळे ज्येष्ठ नेते आणि त्याच पद्धतीने खास करून युवक बांधव ह्या मोर्चामध्ये असणार आहेत. मी स्वतः असणार आहे, बाळासाहेबांच्या शेड्यूलवरती आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी पुन्हा एकदा भाजपसह काँग्रेस आणि महाविकास आघाडीवर तोफ टाकली आहे. सापनाथ आणि नागनाथ एकच आहेत असं म्हणत सुजात आंबेडकर यांनी काँग्रेस आणि भाजपवर निशाणा साधलाय. तसं आम्ही आर एस एसच्या कार्यालयावर संभाजीनगर येथे मोर्चा काढतोय, तुमच्यात हिंमत असेल तर या मोर्चामध्ये सहभागी व्हा असं आव्हान सुजात आंबेडकरांनी दिलंय.
सगळ्या तमाम चोरांना पुढच्या निवडणुकीमध्ये घरी बसवलं पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि मित्रांनो, आम्ही नेहमी म्हणत आलोय की इकडे खासदार जरी काँग्रेसचा असला तरी काम होतं सर्रास भाजपचं, आणि म्हणून आम्ही म्हणतो की बीजेपी आणि काँग्रेस हे सापनाथ नागनाथ आहेत, कोणी वेगळं नाहीये.
मुंबईच्या कांदिवली पश्चिमेमधल्या एकता नगरमध्ये फटाके फोडण्यावरून दोन गटामध्ये तुफान राडा झालाय. चव्हाण कुटुंबातील लहान मुलं दिवाळीनिमित्त घरासमोर फटाके फोडत होते. मात्र समोर राहणाऱ्या खान कुटुंबानं फटाके फोडण्याला विरोध दर्शवलाय. यावेळी दोन्ही कुटुंबियांमध्ये बाचाबाची झाली. नंतर बाचाबाचीचं रूपांतर तुफान हाणामारीत झालंय. या हाणामारीमध्ये तीन जण जखमी झालेत. तर कांदिवली पोलिसांनी गुन्हा दाखल करून तीन आरोपींना अटक केली आहे.
पुण्यामधल्या भेकराई नगर ते भोसरी रूटवरच्या पीएमपीएल बस चालकाची मुजोरी पाहायला मिळते. क्षुल्लक कारणावरून पीएमपीएल बस चालकानं एका व्यक्तीला शिवीगाळ करत थेट बसमधून उतरत कानशिलात लगावली आहे. या प्रकारामध्ये त्या व्यक्तीचा चष्माही तुटलाय. एवढ्यावरच तो थांबला नाही तर बसमध्ये नेत त्या व्यक्तीला मारहाणही करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच नेटकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान या घटनेनंतर अशा गुंड प्रवृत्तीच्या बस चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. अकोल्यामध्ये एका होमगार्डच्या गुंडागर्दीचा व्हिडिओ समोर आलाय. होमगार्ड सय्यद फैजान सय्यद फरहतुल्ला यांनी रेल्वे स्टेशन चौकामध्ये दादागिरी करत एका चहाच्या दुकानामध्ये तोडफोड केली आहे. मंगळवारी रात्री ही घटना घडली असून संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. मराठा मावळ्या या चहाच्या दुकानामध्ये फैजानच्या चहाचे पैसे मागितल्याच्या रागातून त्याने चहाचं काउंटर उलथवून देत दुकान मालकाला शिवीगाळ केली आहे. यावेळी हा होमगार्ड दारू पिऊन असल्याचा आरोप चहा विक्रेत्यानं केलाय. गुंडागर्दी करणाऱ्या या होमगार्डवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील चहा विक्रेत्यानं केली आहे. एका फरार आरोपीला पकडण्यामध्ये नाशिक पोलिसांना अखेर यश आलंय. पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरी करून किरण भडांगे हा सराईत गुन्हेगार चार ऑक्टोबर पासून फरार होता. क्रांतीनगर परिसरामध्ये आरोपी आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपीच्या मुसकाळा वळल्या. कल्याणच्या मोहने परिसरामध्ये दोन गटामध्ये अक्षरशः तुंबळ युद्ध पेटलं. फटाक्यांच्या स्टॉलवरील किरकोळ वादातून सुरू झालेलं भांडण मध्यरात्री हिंसाचारामध्ये परिवर्तित झालं. मोहने गावामधल्या शेकडो तरुणांनी लहुजीनगरवर हल्लाबोल करत लाठ्या, काठ्या आणि दगडांनी घरांची तोडफोड केली. महिलांनाही मारहाण करण्यात आली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकारी संध्या साठे यांनी जमावाला रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनाही गंभीर मारहाण झाली आहे. पोलिसांची उपस्थिती असूनही हा जमाव बेभान झाला होता. दोन्ही गटांवर गुन्हे दाखल करण्यात आले असले तरी या घटनेमुळे कायद्याच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. राज्यामध्ये पोलिसांचा धाक उरलाय का आणि महाराष्ट्रामध्ये अराजक माजवलं जातंय का, असा सवाल या निमित्तानं नागरिकांकडून विचारला जातोय. मुंबईतल्या जोगेश्वरीमध्ये जेएमएस बिझनेस सेंटरला लागलेली आग तब्बल चार तासानंतर आटोक्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे इमारतीला ओसी नसतानाही गोदामं आणि दुकानं सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. पालिकेच्या दुर्लक्षामुळे आगीची घटना घडल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. दरम्यान सतरा जण जखमी झालेत. जखमींवर जोगेश्वरी ट्रॉमा केअर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सुरुवातीला इमारतीच्या सातव्या मजल्यावर आग लागली होती, त्यानंतर ही आग दहाव्या मजल्यापर्यंत पोहोचली. आगीमध्ये तीन मजले जळून खाक झालेत.
देखा तो काफ़ी बड़ी आग लगी हुई थी ऊपर, और ऊपर के अब तो बुझ गई है, इसको कंट्रोल कर लिया है। ऊपर के काफ़ी मैसिव आग थी और फिर इमीडिएटली मैंने पुलिस कंट्रोल रूम में फ़ोन किया तो पता चला कि वो ऑलरेडी अपनी उन्होंने टीम भेज दी है, उनको ऑलरेडी इन्फॉर्मेशन किसी ने दे दी है। फिर थोड़ी देर बाद सब फायर ब्रिगेड आए और इसको कंट्रोल किया और काफ़ी बढ़ सकती थी क्योंकि नीचे भी काफ़ी घर हैं इस बिल्डिंग के और उस तरफ भी काफ़ी बिल्डिंग है और ये मेन रोड पे ये बिल्डिंग है, बैराम बाग के मेन रोड पे बिल्डिंग है और बड़ा हादसा होने से बच गया। अभी अंदर कितनी कैजुअलिटी हुई है वो थोड़ी देर बाद पता चलेगा।
मुंबईच्या जोगेश्वरी पश्चिमेमधल्या जे एम एस बिझनेस पार्क इमारतीमध्ये लागलेल्या आगीमध्ये सतरा जण जखमी झालेत. जोगेश्वरी ट्रॉमा केअर रुग्णालयामध्ये जात खासदार रवींद्र वायकरांनी जखमींची भेट घेऊन आगीबद्दल माहिती घेतली आहे. यावेळी खासदार वायकरांनी डॉक्टरांना काही सूचनाही केल्या आहेत. मुंबईच्या जोगेश्वरीमध्ये लागलेल्या आगीनंतर मनसे आक्रमक झाली आहे. जे एम एस बिझनेस पार्क इमारतीला ओसी नसताना विकासकांनी काही दुकानं विकली आहेत तर काही भाड्याने दिली आहेत. यामध्ये पालिका अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे ही घटना घडल्याचा आरोप मनसेने केला आहे. त्यामुळे संबंधित विकासक आणि त्यासोबतच पालिका अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मनसेने केली आहे. दरम्यान मनसे वर्सोवा विभाग अध्यक्ष संदेश देसाई यांनी ओशिवरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. निलेश घायवळ प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. गुंड निलेश घायवळचा पासपोर्ट अखेर रद्द करण्यात आलाय. पासपोर्ट प्रदेश कार्यालयातून ऑर्डर जारी करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी काही दिवसांपूर्वी न्यायालयामध्ये तसंच पासपोर्ट प्रादेशिक कार्यालयामध्ये घायवळबाबत अहवाल सादर केलेला होता. पासपोर्ट रद्द झाल्यामुळे निलेश घायवळच्या अडचणी आणखीनच वाढल्या आहेत. मुंबईच्या दहिसर पश्चिमेमधल्या मेघा पार्टी हॉलमध्ये भीषण आग लागलेली होती. आगीमध्ये संपूर्ण मेगा हॉल जळून खाक झालाय. मेघा पार्टी हॉलच्या समोर शिंदेच्या शिवसेनेकडून दहिसर रिव्हर फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. आगीमुळे दहिसर फेस्टिवलमध्ये आलेले नागरिकांची धावपळ झाली. मात्र अग्निशमन दलाला आग विझवण्यामध्ये आता यश आलंय. जालन्यामध्ये गेल्या सहा दिवसांपासून विजय चव्हाण या बंजारा आंदोलकाचं आमरण उपोषण सुरू आहे. हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसाठी हे उपोषण सुरू आहे. दरम्यान सरकारच्या दुर्लक्षामुळे बंजारा समाज आक्रमक झाला असून पंचवीस ऑक्टोबरला एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी समाजाकडून जेल भरो आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. नवी मुंबईच्या उलवे येथे एकाच परिवारातल्या पाच लोकांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. हे कुटुंब नेपाळचं असल्याची माहिती आहे. हॉटेलमध्ये काम करणाऱ्या नेपाळी कुटुंबानं आत्महत्येचा प्रयत्न केला असून कारण अद्याप अस्पष्ट आहे. आत्महत्येचा प्रयत्न केलेल्या पाच जणांपैकी एका पुरुषाचा मृत्यू झाला असून चार जणांवर वाशी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यामध्ये दोन लहान मुलं, एक महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. उलवे पोलिसांकडून घटनेचा अधिकचा तपास सुरू आहे. पुण्याच्या खेड तालुक्यामधल्या रेटवडी येथील शेत शिवारामध्ये लहान मुलावर बिबट्यानं प्राणघातक हल्ला केलाय. मुलाच्या गळ्यावर गंभीर जखमा झाल्यात. मुलाला उपचारासाठी खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. तर बिबट्याच्या हल्ल्यानं रेटवटी परिसरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. जळगावातील पाळधी बायपास जवळ एका दुचाकीस्वार तरुणाचा अपघात झाला होता. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील जळगावच्या दिशेने जात असताना रस्त्याच्या कडेला बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेला तरुण त्याच्या नजरेस पडला. त्यानंतर त्याने ताबडतोब आपलं वाहन थांबवत जखमी तरुणाला कार्यकर्त्यांच्या मदतीने रुग्णालयामध्ये रवाना केले. त्यानंतर अपघातग्रस्त तरुणावर योग्य उपचार व्हावेत यासाठी गुलाबराव पाटलांनी डॉक्टरांशी दूरध्वनीवरून संपर्क साधला.
संरक्षण मंत्रालयानं एकोणऐंशी हजार कोटींच्या शस्त्रास्त्र खरेदीला मंजुरी दिली आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये ही मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे भारतीय लष्कराची ताकद आणखी वाढणार आहे. एक नोव्हेंबरपासून खातेधारकांना बँक खात्यामध्ये चार नॉमिनी जोडता येतील. खाते नामांकन प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी बँकेनं हा निर्णय घेतलाय. तसंच प्रत्येक नामांकित व्यक्तीचा वाटा किंवा टक्केवारी देखील ठरवता येणार आहे. राज्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातून मान्सून परतला असला तरी अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेलं डिप्रेशन आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र पुढील चोवीस तासामध्ये तयार होत असल्यामुळे पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. राज्यामध्ये पुढील तीन ते चार दिवस कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही अवकाळीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पुढील दोन दिवस विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. पुण्यामध्ये काल जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. शहराच्या विविध भागांमध्ये पाऊस झालाय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. सोलापुरात रात्री तुफान पाऊस झालाय. शहराच्या विविध भागाला पावसानं झोडपून काढलंय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. गडचिरोली जिल्ह्यामधल्या चामोर्शी तालुक्यातल्या वैनगंगा नदीवरील चिचडोह बॅरेजचे सर्व दरवाजे बंद करण्याची प्रक्रिया जलसंपदा विभागानं सुरू केली आहे. पावसाळ्यापूर्वी हे दरवाजे खुले करण्यात आले होते. मात्र आता पंचवीस ऑक्टोबरपासून प्रथम नदीकाठावरील आणि त्यानंतर क्रमाक्रमाने मध्य भागातील दरवाजे बंद केले जातील. या निर्णयामुळे नदीच्या ऊर्ध्व भागामध्ये तसेच उपनद्या आणि नाल्यांमध्ये पाणीसाठा वाढणार असून पाण्याची पातळी उंचावेल. त्यामुळे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामधल्या नदीकाठावरील नागरिकांनी सतर्क राहावे असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलं आहे. धाराशिवच्या कळंब तालुक्यामधल्या अंदोरा गावामध्ये पूर परिस्थितीमध्ये अडकलेल्या शेतकऱ्यांना आनंदाचा क्षण देण्यासाठी बळीराजा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गावामध्ये रथामधून बळीराजाची भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. बैलगाड्या आणि पारंपरिक कलाप्रकार सादर करत शेतकऱ्यांशी निगडीत जातं, उखळ, चाडे, पेरणी यंत्र अशी पारंपरिक शेती उपकरणं यामध्ये ठेवण्यात आली होती. तसंच शेतीसंबंधी विविध स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं होतं. वाशिमच्या नेतनसा गावामधला शेतकरी धनंजय बाजड यांनी त्यांच्या तीन एकर संत्रा बागेवर जेसीबी चालवून बाग नष्ट केली आहे. अतिवृष्टीमुळे बागेचं मोठं नुकसान झालं होतं आणि कृषी विभागानं पंचनामा केल्यानंतरही बागेवर अतिवृष्टीची मदत मिळाली नाही आणि यामुळे शेतकऱ्याला या बागेची देखभाल करणं खर्चिक आणि परवडणारं नसल्यानं त्यांना कठोर निर्णय घेतलाय. त्या तीन वेळा आलेल्या महापुरामुळे फळबागांचं मोठं नुकसान झालंय. आता या फळबागांना मदत मिळत नसल्यानं शेतकरी हताश झालेत.
सातारा जिल्ह्यामधल्या म्हसवड गावामधल्या सिद्धनाथ मंदिरामध्ये दिवाळी पाडव्यापासून पुढचे बारा दिवस पुजारी अतिशय कडक उपवास करतात. सलग बारा दिवस आणि बारा रात्री हे पुजारी जमिनीवर पाठ न टेकवता ना झोपतात ना खाली बसतात. सलग बारा दिवस आणि रात्री बारा आणि पूर्ण बारा रात्री उभे राहून हा कडक उपवास केला जातो. शेकडो वर्षांपासूनची ही प्रथा आहे. सीना नदीला आलेल्या महापुराचा सर्वात जास्त फटका राहुल नगर अर्थात सुलतानपूर या गावाला बसला होता. संपूर्ण गाव पाण्याखाली गेल्यामुळे येथे कुठल्याच मार्गाने पोहोचणं अशक्य झालं होतं. मात्र पूरग्रस्तांपर्यंत नुकसानीची कोणतीही मदत अद्याप पोहोचली नसल्यामुळे गावकरी दत्तात्रय शिंदे यांनी सांगितलंय. अजूनही दारफळमधली कुटुंब शासनाच्या मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. परभणीमध्ये फटाके वाजवण्यावरून दोन गटामध्ये वाद झालाय. जिंतूर तालुक्यामधल्या रोहिला गावामध्ये ही घटना घडली आहे. फटाके वाजवण्यावरून सुरू झालेल्या वादाचं हाणामारीमध्ये रूपांतर झालं. या हाणामारीमध्ये नऊ जण जखमी झाले. दरम्यान वीस जणांविरोधात गुन्हाही दाखल झालाय. व्हेनेझुएलाच्या ताचिरा या राज्यामध्ये विमान दुर्घटना घडली आहे. उड्डाण घेताच विमान खाली कोसळलं आणि विमानाला मोठी आग लागली आहे. अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय तर दोघं जखमी झालेत. टाचिरा येथील पॅरामिलो विमानतळावरून उड्डाणानंतरची घटना आहे. विमान दुर्घटनेचा थरारक व्हिडिओही समोर आलाय. तर या बातम्यांसोबतच बुलेटिन.